आपण विद्यार्थ्यांना प्लेसमेंटसाठी भरपूर सारे प्रयत्न करताय, ते दिसतंच आहे, कारण गेल्या 5 वर्षापासून आपले 100% प्लेसमेंट आहे.
येस
परंतु बाकीच्या कॉलेजेसपेक्षा प्रवरा काय असं वेगळं करतंय की जेणेकरून आज मी बघतोय mechanical, chemical, instrumentation and control engineering, even बाकी म्हणजे या तर ब्रँचेसमध्ये 100% प्लेसमेंट आहे, पण तुमच्या बाकीच्या ब्रँचेसमध्ये सुद्धा अप टू 50% पर्यंतची आपल्याला प्लेसमेंट बघायला मिळते. आणि त्याच दृष्टीने जर इतर कॉलेजेस बघितले तर तिथे आज प्लेसमेंटचा पी सुद्धा आपल्याला बघायला भेटत नाही. मग प्रवरामध्ये एवढं सक्सेस का मिळतंय, याच्या पाठीमागचं आपण काही कारण सांगू शकाल का?
येस. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही, कारण सलग 5 वर्ष सर्व मुलांना प्लेसमेंट देणं ही काय सोपी गोष्ट नाही. याच्यासाठी फार एफर्ट्स लागतात. त्यासाठी आमच्या कॉलेजमध्ये सेंट्रलाइज लेवलला प्लेसमेंट ऑफिसर आहेत, प्लेसमेंटची टीम आहे, त्याचबरोबर कॉलेजमध्ये प्लेसमेंटची टीम आहे, त्याचबरोबर डिपार्टमेंटला एक फॅकल्टी प्लेसमेंट कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. आणि या सर्वांमध्ये सर्वांचं जे कॉर्डिनेशन आणि इंडस्ट्री कनेक्ट, आमचा जो इंडस्ट्री कनेक्ट आहे तो खूप स्ट्रॉंग आहे. आमच्या फॅकल्टीच्या इंडस्ट्रियल व्हिजिट्स होतात वेगवेगळ्या इंडस्ट्रीला. आम्ही नेहमी म्हणजे प्रत्येक 2-3 महिन्यातनं जाऊन त्यांच्याशी बोलतो, त्यांना काय पाहिजे, त्यांना त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, ती आपल्याला कसं शिकवता येईल मुलांना, ते ज्ञान अगोदरच कसं देता येईल. म्हणजे इनफॅक्ट इन शॉर्ट आपल्याला असं म्हणता येईल की त्यांना इंडस्ट्री रेडी कसं करता येईल, त्या पद्धतीचं काम आम्ही डिपार्टमेंटला करतो. ते सर्व गोष्टी दिल्या जातात. इवन याच्यामध्ये इंडस्ट्री पार्टिसिपेट करते, इंडस्ट्री आमचे सब्जेक्ट शिकवते, ते इथं येतात आणि ते मुलांना शिकवतात, जेणेकरून म्हणजे ज्या तो विद्यार्थी पास झाल्याबरोबर इंडस्ट्रीमध्ये ॲब्सॉर्ब होईल या पद्धतीचं शिक्षण इथे दिलं जातं. त्याचबरोबर यासाठी सर्वांसाठी लागणाऱ्या मिनिमम रिक्वायरमेंट्स आपल्या सध्या आपलं नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन यांनी आपलं इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोलचं ॲक्रेडिटेशन केलेलं आहे 3 वर्षांसाठी आणि ते एक मिनिमम क्वालिटी स्टँडर्ड्स मेंटेन करण्यासाठी ते महत्त्वाचं गणलं जातं. जेव्हा पालक जातात, वेबसाईट व्हिजिट करतात कॉलेजची, ते अगोदर बघतात ती हा कोर्स प्रोग्राम NBA आहे की नाही आहे, त्यावरती डिसाईड करतात की ते आपण तिकडे ॲडमिशन घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे. NBA म्हणजे एक मिनिमम स्टँडर्ड आहे आणि ते असलं म्हणजे ते कॉलेज एक उत्तम प्रतीचं कॉलेज आहे, जिथं सर्व SOPs आहे आणि त्या पद्धतीनं ते कॉलेज चालतं.
अगदी बरोबर.
त्याचबरोबर आणखी एक ॲडिशन करेल की आपले जे विद्यार्थी आहे युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर आहे, म्हणजे सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जेवढे कोर्सेस होतात इन्स्ट्रुमेंटेशनचे त्याचा टॉपर आपला विद्यार्थी आहे.
वाव, क्या बात है सर.
किरण शिंदे हा मागच्या वर्षीचा टॉपर आहे. त्याचा 9.6 CGPA आहे आणि आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याने टॉप केलं त्याच पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये.
पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये.
आणि त्याबरोबर आपले 7 स्टुडंट्स रँकर्स आहेत, युनिव्हर्सिटी रँकर्स आहेत.
ओके. आणि मलाही चांगलं आठवतंय की फक्त इन्स्ट्रुमेंटेशनच नाही तर प्रवरामध्ये प्रसाद आहेर सारखे आमच्या बॅचपासून असे विद्यार्थी होऊन गेलेत की ज्यांनी केमिकलच नाही तर इन्स्ट्रुमेंटेशन वगैरे अशा वेगवेगळ्या ब्रांचेसमधनं वेगवेगळे टॉपर हे आपल्याच या प्रवरा शिक्षण संस्थेतनं येत आहे. ज्यामध्ये अगदी मी जे उदाहरण दिलं, प्रसाद आहेर असेल, प्रियंका सूर्यवंशी असेल, त्यासोबत आत्ताही आपण एक उदाहरण दिलं, किरण शिंदे यांचं उदाहरण दिलं.
किरण शिंदे.
असे खूप सारे हिरे आज मार्केटमध्ये आहेत आणि ते त्यांना स्वतःला सिद्ध करताय असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, येस,
सर धन्यवाद तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल. तुम्ही ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना गायडन्स केलाय त्याचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होईल. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you sir.